टानाई शिरसाईच्या बाबतीत पवारसाहेब असे म्हणले की वीस वर्ष मी लक्ष दिलं नाही मी केंद्रात होतो आणि जी योजना राबवण्याचं हे दिलं म्हणजे ज्यांच्याकडे सुत सूत्र दिले होते त्यांनी योग्य पद्धतीने पार पाडले नाहीत आता मी याकडे लक्ष घालून ती पो पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन चांगली गोष्ट शुभेच्छा दादा दुसरीकडे नाशिकचा प्रश्न कोण लढणार आहे नेमकाचा प्रश्न निर्माण झाला एकीकडं त्याच्यामध्ये महायुतीचे मान्यवर एकत्र बसून त्याबद्दलचा तोडगा काढतील मी महायुतीचे मान्यवर वरिष्ठ एकत्र बसतील आणि त्याबद्दलचा तोडगा काढलेला आपल्याला सगळ्यांना सा सांगितला जाईल आणि तो तुम्हाला लक्षात येईल दिवसात चला आणखी काय आता पुरंदर मध्ये मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांची सभा होती एकाच व्यासपीठावर आपण सर्वजण येतात मधी विजयराव साहेबांच्या बरोबर चर्चा करत असताना त्यांनी त्यावेळेस अशा प्रकारची मागणी केलेली होती की मी ज्या करता उमेदवारी अर्ज भरण्याचा विचार केलेला होता त्या मागण्या त्यांनी मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या समोर ठेवल्या आणि त्याबद्दल आम्हाला तुम्ही काय करणार आहेत त्याबद्दलची खात्री द्यावी आणि तशा पद्धतीनं मी एक सभा आमच्या लोकांची लावतो म्हणजे शिवसेनेची पुरंदरवासियांची आणि त्याला तुम्ही तिघांनी आलं पाहिजे त्यावेळेस आम्ही त्यांना कबूल केलेलं होतं आम्ही जे बोलतो तसं वागतो आम्ही बदलत नाही आज एक बोलायचं उद्या दुसरं बोलायचं पुन्हा बोललेलं ऐकून द्यायचं नाही असं नाही आहे त्याच्यामुळे आम्ही त्यांना शब्द दिला होता त्यांनी अकरा तारखेला सभा ठेवलेली आहे म्हणून मी पण जाणार आहे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री पण म्हणजे सॉरी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पण येणार काय करावं का हा ज्याचा त्याचा लोकशाहीमध्ये अधिकार असतो मी पण एका चॅनलला बघितलं की त्यांनी सांगितलं की मी घर वापसी करतोय राजकारणामध्ये अशा प्रकारच्या घटना घडत असतात काही जण वापसी करत असतात काही जण एका घरातन दुसऱ्या घरात जात असतात काही जण वेगळी भूमिका घेत असतात बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या माध्यमातून संविधानाच्या माध्यमातून दिलेला तो अधिकार त्या अधिकाराचा वापर करण्याची सगळ्यांना मुभा आहे त्यांना संजय राऊत म्हणाले की मोदी विरुद्ध तुम्हाला वाटतं का <laughs> तुम्हाला पटतं का ही एक एकवेळी मोदी विरुद्ध राहुल गांधी म्हणलं असतं तर मी पटलं असतं महाराष्ट्राच्या बाहेर ते नाहीये आणि तुम्ही ना काही काही जण इतका म्हणजे त्याला असा शब्द वापरला तर कारण लोकांच्या वेगळ्या पद्धतीच्या प्रतिक्रिया येतील परंतु उगीच आपल्याला बोलण्याचा अधिकार दिला म्हणून किमान लोकांना पटेल पटे असं तरी बोलावं माझ्या सहित सगळ्या एक मिनिट सर्वांना पहिल्यांदा गुढीपाडवा आपलं मराठी वर्ष सुरू होतं या गुढीपाडव्याच्या नव्या वर्षाच्या तमाम महाराष्ट्रातल्या जनतेला तसंच माझ्या पार्वतीकरांना माझ्या मुलीकरांना सर्वांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा हे नवीन वर्ष सर्वांना सुखाचं समृद्धीचं आनंदाचा भगवार घेचं जावं अशा प्रकारची ईश्वरच्यांनी प्रार्थना दा, दादा दादा आता जवळपास लोकसभा निवडणूक अंतिम टप्प्यात आलेली अजून जागा अंतिम टप्प्यात आले नाही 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 जागा वाटपाचा जागा वाटपाचा पहिल्या टप्प्यात आपली नागपूर विभाग जो आहे तिकडची निवडणूक त्या ठिकाणी सुरू झालेली आहे ही लवकरच अंतिम टप्प्यात ही देशामध्ये पाच फे सात फेजमध्ये निवडणूक आहे आपल्या राज्यामध्ये पाच फेज आहे आणि सहावा आणि सातवा इतर राज्यातल्या वेगवेगळ्या भागामध्ये आहे तो निवडणूक आहे आयोगाचा अधिकार आहे त्यांनी तशा पद्धतीनं कार्यक्रम लावलेला आहे आपल्या बारामती पुरतं पॉर्लाईचं झालं तर आपल्या बारामतीची निवडणूक ही तिसऱ्या टप्प्यामध्ये आहे आपल्या शिलूर पुणे आणि मावळ ह्या भागातली निवडणूक चौथ्या टप्प्यामध्ये आहे आणि मुंबई आणि उत्तर महाराष्ट्र ही पाचव्या टप्प्यात आहे पाचव्या टप्प्यातली निवडणूक झाल्यानंतर अठ्ठेचाळीस जागांची निवडणूक बारामती लोकसभा बा मतदारसंघातील काही नाराजी होती ती दूर करण्यात यश आलंय काय का कुठल्याही का। निवडणुका असल्यानंतर त्या निमित्तानं वेगवेगळे लोक आपलं मत व्यक्त करत असतात लोकशाहीमध्ये लोकांना आपलं मत व्यक्त करण्याचा पूर्णपणे अधिकार आहे त्याच्यावर जेवढ्यांना समजून सांगता येईल तेवढ्यांना समजून सांगण्याचं काम हरेक राजकीय पक्ष आपल्या परीनं करत असतो मी पण इथला लोकप्रतिनिधी केले अनेक वर्ष आहे तीस बत्तीस वर्ष झाली त्याच्यामध्ये मी पण माझ्या परीनं त्यांना समजावून सांगण्याचं काम करतो शेवटी ज्याचा त्याचा प्रश्न आहे कुणाचं कितपत ऐकायचं दादा काल पवारसाहेब दुष्काळी दौऱ्यावर होते आणि त्यांनी सुप्याच्या सभेमध्ये सांगितलं की धमकावलं जातंय कारखान्याला ऊस न्यायचा असेल तर आपण घड्याळाला मतदान करा पाणी पाहिजे असेल तर घड्याळाला मतदान करा सगळे इलेक्ट्रॉनिक मीडियाचे लोक मला इतके वर्ष ओळखतात अशा पद्धतीनं जर मी म्हणजे आम कुणी असं धमकावण्याच्या गोष्टी केल्या असत्या तर जनतेने माझ्या मागा इतका मोठ्या प्रमाणावर पाठिंबा दिलाच नसता असं करायचं नसतं संस्था संस्थेच्या पद्धतीनं चालवायची असते राजकारण राजकारणाच्या पद्धतीनं करायचं जर कुणाला धमकावलेलं असेल तर ज्यांनी धमकावलं त्याच्या विरोधात पोलीस केस करावी आणि पोलिसांनी चौकशी करून पुढची कारवाई करावी जाना शिरसाईच्या बाबतीत पवार साहेब असे म्हणले की